Petlela Morpis season तिसरा, भाग सहावा. लेखक Nitin Thorat. मला तर काय करावं तेच समजत नाहीये. एवढं सांगून पण त्या भिकाऱ्या पोरींनी करायचं तेच केलेलं आहे. म्हणजे कम्युनिटीचे मेन मेंबर्स या नात्यानं आपल्याला काही किंमतच नाहीये का? पण बेबो, चिडून तरी काय उपयोग आहे? त्या पोरी शांत डोक्यानं खेळ करतायत, आपल्यालाही शांत डोक्यानंच त्यांचा गेम पलटी केला पाहिजे असं मला वाटतंय. काल मी माहिती काढली त्या दोघींची. त्या खरोखरीच लेस्बियन आहेत आणि त्यांना खरोखरी सोसायटीतून बाहेर वगैरे काढलंय, म्हणून त्या चिडल्या आहेत ग. पण रॉकी, तुला समजतंय का? त्या अशा बिनधास्त समोर येऊ लागल्या, प्रेस कॉन्फरन्स घेऊ लागल्या तर बाकी लेस्बियन पोरींच्या मनातली भीती पण कमी होईल. आज सगळ्या कम्युनिटीचे मेंबर समाजाला घाबरून आहेत, कारण त्यांना कल्पना आहे की त्यांच्या नात्याला कायद्यानं मान्यता नाहीये. त्यांना मान्यता मिळावी म्हणून आपण प्रशासनाशी चर्चा करतोय ना, मोर्चा आयोजित करतोय, निदर्शनं करतोय, म्हणून सगळी कम्युनिटी आपलं म्हणणं ऐकते. Are you getting what I am saying? म्हणजे आपल्या पाठीशी पण उभी राहते. उद्या जर प्रत्येक जण आपली समस्या मांडण्यासाठी प्रेस कॉन्फरन्स जर घेऊ लागला तर कम्युनिटीला आपली गरजच उरणार नाही ना. हम्म Right, you are absolutely right. तू म्हणते ते एकदम बरोबर आहे बेबो. उद्या जर आपली लीडरशिप धोक्यात आली तर आपल्याला येणारं फंडिंगही बंद होईल. कम्युनिटीचा आपल्यावरचा विश्वास तर उडेलच, पण आपल्याला रस्त्यावर यावं लागेल, रस्त्यावर. Oh my God, I can't even imagine. ते काही नाही रॉकी, मी रस्त्यावर येणार नाही. काहीही करून आपल्याला त्या पोरींना खोटं ठरवायलाच पाहिजे. तुला काय करायचं ते कर रॉकी, किती पैसे लागतील ते सांग. I am ready for anything. पण त्या पोरी पुण्यातून निघून गेल्या पाहिजेत. त्यांना धमकी दे, बदनाम कर, मारहाण कर, खोटं ठरव, काय वाटेल ते कर, पण दोन दिवसांनंतर त्या पोरी मला पुण्यात नकोय. असं म्हणत बेबोनं सिगरेटचा मोठा कश घेतला आणि समोरचा दारूचा ग्लास तोंडाला लावला. खिडकीत थांबल्या थांबल्या रॉकीनं दारूची बाटली तोंडाला लावत सोसायटीच्या गार्डनकडे पाहिलं. आलिशान सोसायटीच्या फ्लॅटमध्ये सकाळी सकाळी त्या दारू प्यायला बसलेल्या. सोनी आणि माधीची कालची press.
Sample complete. Ready to continue?